नमस्कार, DT news मराठीच्या या विशेष वृत्तांतामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी ऐकला हजारे. नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. आगामी काळामध्ये म्हणजे काही आठवड्यातच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहे, म्हणजे त्याचाही लवकरच बिगुल वाजेल. नांदेड जिल्ह्यामधल्या किनवट माहूर विधानसभा क्षेत्रातील अनेक जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक इच्छुक उमेदवार आहेत, पण सगळ्यात जास्त जी चर्चा आहे ती माहूर तालुक्यातील वानोळा जिल्हा परिषद गटाची, कारण या गटामधनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणाला संधी देईल हा एक कळीचा मुद्दा आहे. कारण याच जिल्हा परिषद गटातून नांदेड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष समाधान दादा जाधव हे इच्छुक आहेत. त्याचबरोबर नायकांचे निष्ठावंत कार्यकर्ते कुंदनभाऊ पवार हे सुद्धा याच गटातून इच्छुक आहे. त्याचबरोबर बंडू पाटील भुसारे हे पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक आहे. त्याचबरोबर आणखी 4 असे व्यक्ती आहेत जे ते या गटातून इच्छुक आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेमकं उमेदवारी कोणाला देईल याबाबत आता चौका चौकात कट्ट्या कट्ट्यावर चर्चा सुरू झालेली आहे. बघूया DT news मराठीचा विशेष वृत्तांत. काही आठवड्यामध्येच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. नांदेड जिल्ह्यामधल्या किनवट आणि माहूर विधानसभा क्षेत्रातील आठही जिल्हा परिषद गटामध्ये राजकीय हालचालींना वेग आला आहे. या विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिवंगत माजी आमदार प्रदीप नाईक यांनी सतत 15 वर्ष राज्य केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं अनेक इच्छुक उमेदवार आपापल्या जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढविण्यास तयार आहेत, पण नेमकी संधी कोणाला मिळेल हा एक मोठा प्रश्न आहे. माहूर तालुक्यातील वानोळा जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेमकी संधी कोणाला देणार आहे याबाबत आता चर्चा सुरू झालेली आहे. दोनच दिवसापूर्वी किनवटमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचा संवाद मेळावा झाला, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या सूर्यकांताताई पाटील, डॉक्टर माधवराव पाटील किन्हाळकर आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष भगवानराव पाटील आलेगावकर यांची उपस्थिती होती. आपल्या भाषणामध्ये जिल्हाध्यक्षांनी म्हटलं, जेवढे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याबाबत आम्ही माहिती काढू, त्यांचा सर्वे करू, जो आमच्या पक्षाचे निकष पूर्ण करेल त्यालाच संधी देण्यात येईल, असं ते आपल्या भाषणामध्ये बोललेत. मग आता एका एका जिल्हा परिषद गटातून 6 6 7 7 इच्छुक उमेदवार आहेत.
मग त्यामधनं आता नेमकी संधी कोणाला द्यायची, त्यासाठी पक्षातर्फे इच्छुक उमेदवारांचा सर्वे करण्यात येत आहे.
कार्यकारणी मला माहीत नाही आहे. तुमची मला आई बाबासारखी मदत पाहिजे आणि या सर्वांना तुमची खूप खूप धन्यवाद करतो आणि सर्वांना मी माझी
त्यांचा जनसंपर्क काय आहे, पक्षासाठी त्यांनी काय योगदान दिलेलं आहे, त्याची आर्थिक परिस्थिती कशी आहे, अशा सगळ्या ज्या बाबी आहेत, जे राजकीय निकष आहेत, जो तो पूर्ण करेल त्याला उमेदवारी बहाल करण्यात येईल. त्यामुळे आता येणारी जी जिल्हा परिषदेची निवडणूक आहे ती अतिशय रंजक होणार असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणाकुणाला संधी देईल हे आता येणारा काळ ठरविणार आहे. पण मात्र पायाला भिंगरी बांधून सकाळपासूनच संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये म्हणजे आपापल्या जिल्हा परिषद गटामध्ये फिरत आहेत. आता उमेदवारी कोणाला द्यायची याबाबतही लोकांच्या ज्या चर्चा आहे त्या नकारात्मक आणि सकारात्मक होत आहे. पण शेवटी निर्णय पक्षश्रेष्ठीच घेणार. दिवंगत माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या अर्धांगिनी बेबीताई नाईक, युवा नेते कपिल नाईक, राहुल नाईक, अर्चित नाईक हे सुद्धा आता इच्छुक उमेदवारांच्या बाबतीमध्ये आपापल्या सूत्राकडनं माहिती काढत आहे. पक्षाचा जेव्हा सर्वे होईल त्यामध्ये सर्व चित्र स्पष्ट होईल की नेमकी उमेदवारी कोणाला द्यायची. वानोळा जिल्हा परिषद गटात उमेदवारी कोणाला द्यायची याबाबत आता चर्चा रंगू लागलेल्या आहे. समाधान दादा जाधव की कुंदन पाटील, बंडू पाटील भुसारे की आणखी कोणी?
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात DT news Marathi.